अहो प्रथम शाळेची घंटा तिनेच वाजवली. अहो प्रथम शाळेची घंटा तिनेच वाजवली. साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली.
Good afternoon, everyone.
साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. अहो प्रथम शाळेची घंटा तिनेच वाजवली. अहो प्रथम शाळेची घंटा तिनेच वाजवली. साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. पहिली उघडली मुलींची शाळा, जागृत केला समाज सगळा. पहिली उघडली मुलींची शाळा, जागृत केला समाज सगळा. दिन दिनांची हो झाली माऊली. दिन दिनांची हो झाली माऊली. साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. दिसायला होती हो कवळी पोर, रूप सुंदर आणि मन खंबीर.
काय नाही केले आहे, मुलींसाठी काय केले आहे, पण ते सुरुवात झाली कशी, ते कशा प्रकारे त्यांनी सुरुवात केली, शिक्षणाला कशी सुरुवात केली, मुलींना शिकवण्यासाठी कशा प्रकारे सुरुवात केली. तर महात्मा ज्योतिबा फुले हे एका दलित वस्तीतून जात होते, तेव्हा त्या दलित वस्तीमध्ये एक ज्ञाना नावाचा मुलगा राहायचा. तो अतिशय हुशार, अतिशय बुद्धिवान होता, पण त्याला ज्ञान हे मिळतच नव्हतं, तो ज्ञानापर्यंत पोहोचूच शकत नव्हता. त्यासाठी महात्मा फुले यांनी विचार केला की त्यांच्या ओळखीचे एक शनी त्यांचे एक मित्र म्हणून होते, त्यांना पत्र लिहिलं की एक दलित वस्तीमध्ये एक ज्ञाना नावाचा मुलगा आहे, तो अतिशय हुशार आहे, अतिशय बुद्धिमान आहे, पण तो शिक्षणापर्यंत त्याला तो पोहोचू शकत नाही, त्याला शिक्षण मिळत नाही आहे. तर तुम्ही तुमच्या शाळेमध्ये त्याला बसवाल का, त्याला थोडंसं लिहायला वाचायला शिकवाल का? ते सर हो म्हणाले. जसं त्या मुला ज्ञाना मुलाला कळालं की सरांनी हो म्हटलं आहे, तो तसाच लगेच त्या शाळेपर्यंत पोहोचला, तो शाळेपर्यंत गेला. जसा जसा शाळेपर्यंत गेला तसा तसा तो वर्गामध्ये पाय ठेवताच लगेच त्या वर्गातले पूर्ण मुलं वर्गाच्या बाहेर आले. ते सर म्हणाले, अरे बाबांनो, का असं का? तर त्यामधला त्या वर्गातला मुलगा एक समोर आला. तो म्हणाला की सर, हा एक दलित चाळीतला मुलगा आहे, हा दलित समाजाचा मुलगा आहे. जर हा वर्गामध्ये बसेल तर आम्ही त्या वर्गात बसणार नाही. सर म्हणाले, असं का? तो वर बसणार नाही, तो खाली चटईवर बसणार, जमिनीवर बसणार. त्यातला दुसरा मुलगा समोर आला आणि म्हणाला की सर, चटई तर जमिनीवर असते ना, विटाळ काय म्हणते जमिनीला होणार आणि त्या जमिनीवर आम्ही रोज येणार आणि परत घरी जाऊन आम्हाला रोज आंघोळ करावी लागणार, असं ते म्हणाले. हे सगळं त्या ज्ञाना नावाच्या मुलाने संपूर्ण आपल्या डोळ्याने त्याने बघितलं आणि तसाच तो त्या शाळेतून परत निघाला गेला आणि परत त्या शाळेमध्ये तो पुन्हा आलाच नाही. हे सर्व महात्मा ज्योतिबा फुले यांना कळले तेव्हा त्यांच्या तळपायातली जमीन हे मस्तकात गेली. त्यांना असं वाटलं की बा असं का? ते विचारात पडले. ते म्हणाले की आजपर्यंत आजपर्यंत ही सूर्याची किरणे आमच्या डोक्यावर राज्याभिषेक सारखी राहिली, तर त्या सूर्याच्या किरणाला कधी आमच्या विटाळ झाला नाही. ह्या जमिनीवर, या मातीवर आम्ही अंधपणे चालत राहिलो, त्या जमिनीला आमचा कधी विटाळ झालेला नाही. आम्ही दमलो थकलो तर एखाद्या झाडाच्या खाली बसलो, झाडाच्या सावलीखाली बसलो, पण त्या सावलीलाही आमचा विटाळ झाला नाही. आणि आम्हाला तहान लागली, या नदी नाल्यातलं आम्ही पाणी पिलो, पण त्या पाण्यालाही आमचा विटाळ झालेला नाही. पण मग आणि जे चांभार आहेत ते आमच्या चपला शिवतात, त्या चांभाराचा का म्हणजे विटाळ का? जे कुंभार मडकं घडवतात त्या मडकातल्या थंडगार पाणी आम्ही पितो, त्या कुंभारांचाच विटाळ का? हे जेव्हा त्यांना कळले तर ते सावित्रीबाई फुले यांना सांगितले की सावित्रीबाई महात्मा ज्योतिबा फुले हे सावित्रीबाईला साऊ या नावाने आवाज द्यायचे. ते म्हणाले की साऊ, हे जे समाज आहे, हा ज्या गरीब समाज आहे, हा जा ज्यामध्ये जो अंधविश्वास आहे, याला आपल्याला बाहेर काढायचा आहे. हे जे काही घडत आहे याचं सर्वात मोठं कारण, त्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे ते आहे अज्ञान. अज्ञान म्हणजे विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्तविना शूद्र खचले. इतके सारे अनर्थ फक्त एका अविद्येने केले. आणि जर ह्या समाजाला या दलितातून बाहेर काढायचं आहे, अंधा अंधकारातून बाहेर काढायचं असेल तर आपल्याला या पूर्ण समाजामध्ये एक शिक्षणाचे शस्त्र त्यांच्या हातामध्ये दिलं पाहिजे. आणि तिथून पासून खऱ्या अर्थाने सावित्रीबाई फुले यांच्या शिक्षणाची सुरुवात झाली. सावित्रीबाई महात्मा ज्योतिबा फुले त्यांना म्हणाले की साऊ, आपण या समाजाला आपण शिकवायचं, आपण या समाजाला घडवायचं. त्या म्हणाल्या की पण मला पण शिकवणार कोण, मला तर येतच नाही. ते म्हणाले की तू शिकवशील. ते म्हणाले मला नाही येत. त्या म्हणाल्या की तुला मी शिकवणार. तर सावित्रीबाई फुले ह्या चार भिंतीच्या आतमध्ये एका फळ्यावर शिकलेल्या नाही, तर त्या काळ्या मातीवर काळ्या मातीवर जे गवताचे काय म्हणते काळ्या आहेत त्या काय म्हणते मातीवर कोरू लागल्या. ज्या महात्मा ज्योतिबा फुले त्यांनी त्यांना शिकवले. फुले, पाने, फले, फळं जे आहेत काय म्हणते पशु पक्षी यांची अक्षरे ते कोरू लागले जमिनीवर. जे दगडगोटे आहेत त्यांना काय म्हणते गोळा करून ते काय म्हणते वजा बाकी भागाकार बेरीज हे करायला शिकले. आणि हे सगळं करून ते भारताच्या पहिल्या शिक्षिका त्या बनल्या. त्यानंतर एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील.
पुण्यातील एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील भिडेवाडा त्यांनी तिथे आपली पहिली शाळा सुरू केली. तेव्हा या महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाईंना म्हणाले की साऊ, तू घरातले पूर्ण कामं आपटून काय म्हणते तू शाळेमध्ये येशील, मी तोपर्यंत आजूबाजूतल्या सर्व मुलींना गोळा करते. ते म्हणाले की हो, मी ठीक आहे, मी घरातले कामं करून येणार. त्यांनी पूर्ण काम आपलं पूर्ण संपवलं आणि त्या निघाल्या होत्या, रस्त्यामध्ये निघाल्या होत्या, तर काही टवाळके मुलं तिथे उभे होते. ते त्यातला एक टवाळका मुलगा समोर आला आणि म्हणाला, काय म्हणते, हे तुच्छ कुठली, काय म्हणते, हे आमच्या धर्मगुरुवाला निघालेली आहे. हां, तर ते ऐकून सावित्रीबाई फुले त्यांच्याकडे लक्ष न देता त्या समोर ते शाळेकडे निघाल्या. त्यातला आणखी एक काय म्हणते मुलगा समोर आला, त्यांनी काय म्हणते सावित्रीबाई फुलेंच्या अंगावर शेण फेकलं, तरी पण त्यांनी काही काय म्हणते त्यांना वाईट वाटून घेतलं नाही. तर तशाच परे समोर चालत राहिल्या. त्यानंतर आणखी कुठल्या तरी मुलाने त्यांच्या अंगावर
The unapproachable boundaries imposed on women in India society. Savitribai was subject to intense harassment every day as she walked to school. Stone, mud and dirt were flung at her. Uh, as she passed, but Savitribai faced everything courageously. Savitribai started Mahila Seva Mandal in eighteen fifty-two, which worked for raising women for women's rights, about their human rights, dignity of life and other social issues. She went to organize a successful barber strike in Mumbai and Pune against the prevailing practice of shaving of widows' window. Uh, head. In educating women, we educate generation, shape, shape a society. Justice is not a served until it reaches the last woman standing in queue. Let knowledge a weapon be the weapon that dispels the darkness of ignorance. Thank you.
सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर पडली तर पातक घडायचा, मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. मुलगी घराबाहेर पडली तेव्हा पातक घडायचा, मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. ते चूल आणि मूल हे विसरली असती का? ते चूल आणि मूल हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? Thank you.